राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाच्या घड्याळ चिन्हावर विजयी झालेल्या आणि अतिशय निर्णायक लक्षवेधी लढत लागलेल्या या मतदारसंघामध्ये विजयाचे शिल्पकार ठरलेले आणि ज्यांच्या सौभाग्यवतीने जिल्हा परिषद सभागृहामध्ये पहिलं पाऊल टाकलं, जे जिल्हा बँकेचे संचालक रणवीरसिंह गायकवाड आपल्यासोबत आहेत. आज त्यांच्याशी आपण संवाद साधत आहोत. एक अतिशय निर्णायक क्षण आहे आणि आनंदाचा एक क्षण आहे. थोडंसं गेल्या पंचवार्षिकला हुकलेलं यश पुन्हा तुमच्या कवेत आलेलं आहे आणि सौभाग्यवतीच्या रूपानं आज त्या जिल्हा परिषदेमध्ये जात आहेत. या एकूण निकालाकडे बघताना तुम्ही कसं बघता आणि याबरोबरच एकूण तालुक्याची रणनीती बघितली तर तालुक्याचा लागलेला निकाल असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या अनुषंगानं आपण त्या निकालाकडे कसं बघता?
खरं म्हणजे या बांबोडे मतदारसंघाबद्दल जर बोलायचं झालं तर सर्वप्रथम मी या मतदारसंघातले जे मतदार बंधू आहेत, माता भगिनी आहेत, माझे तरुण मित्र आहेत आणि गायकवाड घरावर आणि सरुडकर घरावर प्रेम करणारे सगळे प्रमुख मंडळी आहेत. मी प्रामुख्यानं ह्यांचं सगळ्यांचं ह्या ठिकाणी आभार मानतो, अभिनंदन करतो. अतिशय मोठ्या फरकानं ह्या मतदारसंघात माझ्या पत्नी राजकुवर गायकवाड यांना त्यांनी मताधिक्य दिलं. खरं म्हणजे खऱ्या अर्थानं ह्या मतदारसंघातल्या <clears throat> सुज्ञ मतदारांनी कैलासवासी आदरणीय अजितदादांना एक श्रद्धांजली या रूपानं हे मताधिक्य दिलेलं आहे म्हणणं काही चुकीचं ठरणार नाही. या मतदारसंघात जर बघितलं तर गेले 50-60 वर्ष ह्या मतदारसंघावर गायकवाड घराणं आणि सरुडकर घराण्याचं ह्या ठिकाणी वर्चस्व. या तालुक्याचा जर तुम्ही आढावा बघितला तर या तालुक्यात जी काही कामं, भरीव कामं ह्या ठिकाणी झालेली आहेत ते आदरणीय गायकवाड साहेबांच्या माध्यमातून, आदरणीय संजय दादांच्या माध्यमातून, आदरणीय बाबासाहेब दादांच्या माध्यमातून, आदरणीय सत्यदादांच्या माध्यमातून आणि ह्या तालुक्यातली एकमेव औद्योगिक संस्थामध्ये उदयसिंगराव गायकवाड सहकारी साखर कारखाना ही आदरणीय मानसिंगदादांच्या प्रयत्नातून आणि सभासदांच्या जोरावर ही संस्था या ठिकाणी काढलेली आहे. आज खरं म्हणजे मी सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांना, सर्व माता भगिनींना, सर्वांचंच या ठिकाणी आभार मानतो, अभिनंदन करतो. खास करून आमचे नेते ज्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी कायम आहे, आदरणीय हसन मुश्रीफ साहेब यांचा देखील या ठिकाणी मी आभार मानतो आणि त्यांचंही या ठिकाणी मी अभिनंदन करतो. परत एकदा सर्व मतदार बंधूंचं या ठिकाणी मी आभार मानतो आणि अभिनंदन करतो. या तालुक्यातल्या इतर मतदारसंघात जर बोलायचं झालं तर सरूड मतदारसंघात देखील अतिशय घवघवीत असं यश या ठिकाणी या युतीला मिळालेलं आहे. आमचे मित्र अमर पाटील देखील अतिशय मोठ्या फरकानं जवळपास 6,500 मताने त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत आणि तिथल्याही मतदार बांधवांचं मी या ठिकाणी खूप खूप आभार मानतो, त्यांचं मी या ठिकाणी खूप ऋणी आहे. वरच्या दोन मतदारसंघात बोलायचं झालं तर आमचे मित्र विजय खोत हे एकदम थोड्या फरकानं त्या ठिकाणी पराभूत झाले. खरं ठीक आहे, जनतेचा कौल आहे तो मान्य करून आम्ही परत एकदा त्या मतदारसंघात ही मोर्चेबांधणी करणार आहे आणि भविष्यकाळात ते यश कसं खेचून आणायचं यासाठी आम्ही भविष्यकाळात आदरणीय सत्यदादा असून दे, आदरणीय मानसिंगदादा असून दे, आमच्या दोन्ही गटाचे प्रमुख कार्यकर्ते असून दे, हे भविष्यकाळात त्या मतदारसंघातलं यश कसं खेचून आणायचं यासाठी आम्ही भविष्यकाळात प्रयत्नशील राहायचं. आत्ताच मी आमचे दुसरे सहकारी मित्र भीमराव पाटील यांचाही थोडक्यात त्या ठिकाणी पराभव झालेला आहे, त्यांनाही या ठिकाणी मी भेटून आलो. त्या दोन्ही मतदारसंघात भविष्यकाळात आम्ही सुधारणा करू आणि येत्या जिल्हा परिषदच्या इलेक्शनला तो मतदारसंघ परत एकदा आम्ही ताकदीने निवडून आणू.
आणि त्यांच्या साथीने तुम्ही आज जिल्हा परिषद सभागृहामध्ये जात आहात, हा बघितलेला विजय आणि मिळालेलं यश याबद्दल आपणास काय वाटतं?
नाही, खूप छान वाटतंय. सगळ्यांनी खूप छान पद्धतीने सहकार्य केलेलं आहे आणि जसं जेवढं प्रेम आणि जेवढं आशीर्वाद तुम्ही मला दिलेला आहे तसंच प्रेम आशीर्वाद पुढे जाऊनही पुढच्या वाटचालीलाही माझ्यासोबत असू दे एवढंच म्हणते आणि सगळ्यांचं मी मनपूर्वक आभार मानते.